नमस्कार, पुणे मिरर आणि सिविक मिररमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादीच्या धडाडीच्या नेत्या असलेल्या वंदनाताई चव्हाण. त्यांची अशी काही वेगळी ओळख करून देण्याची गरज नाहीये. नगरसेवक, महापौर, आमदार ते अगदी संसदेपर्यंत त्यांनी मैदान मारलेलं आहे. आज आपल्यासोबत त्या स्टुडिओमध्ये आहेत कारण पुणे मिररच्या सल्लागार समितीमध्ये त्या सहयोगी म्हणून आपल्यासोबत येणार आहेत. याच पार्श्वभूमीवर त्यांच्याशी आपण आज खास बातचीत करणार आहोत. ताई, तुमचं खूप खूप स्वागत.
Thank you.
तर सर्वात आधी तुमच्याविषयी आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही जे योगदान, तुमचं जे योगदान होतं पर्यावरण पर्यावरणाविषयी म्हणा किंवा सामाजिक क्षेत्राविषयी, अगदी संसदेत पण तुम्ही ते प्रश्न मांडले, तर त्या तो पूर्ण अनुभव तुमचा कसा होता?
सो खरं सांगायचं म्हणजे मी अगदी सर्व स्वतःला सर्वसामान्य नागरिक समजते, कारण माझा शैक्षणिक बॅकग्राऊंड आहे की मी बी एस सी फिजिक्स केलं, त्याच्यानंतर लॉ केलं, त्यामुळे पर्यावरणाचं शिक्षण असं कधी घेतलेलं नाही आहे. पण मला असं वाटतं सर्वसामान्य माणसाला जितकी संवेदनशीलता असली पाहिजे किंवा आपुलकी असली पाहिजे की आपल्या पर पर्यावरणाचं रक्षण करण्याची गरज आहे, तेवढीच माझ्याकडे आहे. कदाचित फरक हा असेल की मी इतरांपेक्षा त्या संदर्भात थोडी जास्त बोलते, पण पर्यावरण हा सगळ्यांचा विषय असलाच पाहिजे, कारण ज्या पद्धतीने आता लोकसंख्या तर वाढतेच आहे, पण शहरीकरण वाढतंय, ज्या पद्धतीने आपण थोडेसे बिनधास्त होतोय सगळ्या बाबतीत, तर त्याच्यामध्ये आपण एक लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्याकडे हे जे नॅचरल रिसोर्सेस आहेत ते आपण पुढच्या पिढीकडनं उसने घेतलेले आहेत, त्यामुळे आपण त्याचा वापर करत असताना पुढच्या पिढीसाठी सुद्धा ते राखून ठेवणं हे गरजेचं आहे, ह्याचं भान आपल्याला असलं पाहिजे. आपण अतिशय चांगलं आयुष्य जगतो. मी नेहमी सांगते की आपण सगळं आपल्या मुलांसाठी करत असतो, राईट? पैसे कमवतो मुलांसाठी, काहीतरी त्यांना बिझनेसमध्ये उपयोग होईल, त्यांना काहीतरी शिक्षण अधिक घेता येईल. पण जर आपण त्यांना चांगलं आरोग्यच देऊ शकलो नाही, जर पर्यावरणाचा ऱ्हास झाला, आरोग्यच चांगलं देऊ शकलो नाही, तर या सगळ्याचा काहीच उपयोग नाही आहे. तर त्या दृष्टीने मी नेहमी स्वतःला किंवा पर्यावरणाला बघत आलेले आणि त्याचं रक्षण व्हावं असं मला मनापासून वाटतं. त्यामुळे अनेक इश्यूज नगरसेवक असताना, त्याच्यानंतर इवन विविध प्लॅटफॉर्म्सवर, अगदी राज्यसभेमध्ये सुद्धा मी त्या ठिकाणी मांडले. पण मला नेहमी वाटतं की मी काय एक्सपर्ट नाही आहे, मी इतरांकडनं माहिती पण करून घेते, वाचन पण करते आणि संवेदनशीलपणे त्याची मांडणी करते. एवढाच मला वाटतं थोडासा फरक असेल जो कदाचित मला, कारण मला अनेक ठिकाणी कार्यक्रमाला गेल्यावर सुद्धा माझी ओळख पर्यावरणवादी असं करून देतात, which I feel proud about. पण I think मी जे बोलते ते सगळ्यांनीच बोललं पाहिजे, ती भाषा सगळ्यांच्या तोंडी असली पाहिजे, तो विचार सगळ्यांचाच असला पाहिजे असं मला मनापासून वाटतं.
नक्कीच आम्ही बघितलंय तुम्हाला की अगदी पक्षा पक्षाच्या विरोधात जाऊन पण तुम्ही काही भूमिका घेतल्यात पर्यावरणासाठी. जसं पुण्यामध्ये टेकडी चं जे प्रकरण होतं त्याच्यामध्ये पण तुम्ही महत्त्वाची भूमिका बजावलेली. तर एकूण एक आत्ताची जी परिस्थिती पाहिली पुण्याची, अनधिकृत बांधकाम आहेत किंवा पर्यावरणाचा होणारा ऱ्हास आहे, दिवसेंदिवस वा वाढत चाललेली वाहतूक कोंडी आहे, तर या सगळ्याविषयी काय सांगाल?
सो ज्यावेळेला मी हे इश्यूज मांडायचे ना महानगरपालिकेत, मला अजूनही आठवतं की मला काही माझे सिनियर कलिग्स ते प्रेमाने आपुलकीने येऊन सांगायचे की वंदना, हा फार हायफाय विषय, हा काय गरिबांना चा आणि ह्याचा काहीच संबंध नाही आहे. आणि मला नेहमी वाटायचं they are so wrong, की हा जर खरंच फटका कोणाला बसणार असेल ना, सगळ्यात जास्त सगळ्यांनाच बसणार आहे, पण सगळ्यात जास्त गरिबांना बसणार आहे. म्हणजे अगदी मी अनेक भाषणामध्ये सुद्धा सांगते, दहा वर्षापूर्वी जर म्हटलं असतं की किंवा आणखीन थोड्या वर्षापूर्वी आईवडिलांना विचारलं असतं, आजी आजोबांना विचारलं असतं, पाणी विकत घ्यावं लागेल का, तर उत्तर काय असतं, छे छे पाणी आणि विकत का घ्यावं लागेल. पण आज घ्यावं लागतंय. ते कोणाला परवडतं? रोज I T कंपनीवाले रोज विकत घेतलेलं पाणी पिणारे आहेत. आपल्यासारखे बाहेर गेलं आणि जरा संशयास्पद वाटलं पाणी तर आपण बाटली घेतो, पण गरीब लोक आपली रिसायकल बाटलीच वापरतात, राईट? ते काय विकत घेऊ शकत नाही कितीही घाण पाणी असेल तर. तशीच परिस्थिती हवेची होणार आहे, कारण पुण्यामध्ये दिल्लीपेक्षा पण काही दिवसांमध्ये अतिशय प्रदूषित हवा असते. आणि आज जर मी म्हटलं की ह्या पुढच्या काळात जर आपण बिझनेस ॲज युजल ठेवला, काहीच केलं नाही ह्याबाबत, तर कदाचित आपल्या मुलांना, नातवंडांना जी शाळेत ते हॅवसॅक घेऊन जातात, त्याच्यामध्ये पुस्तकं, वह्या, खाऊचा डब्बा, त्यांची पाण्याची बाटली हे असते, त्याच्याबरोबर आणखीन एक कप्पा लागेल, तो म्हणजे ऑक्सिजन सिलेंडरचा. आज कदाचित वाटेल काय मी बोलते असं, पण ही वस्तुस्थिती होईल जर it remains business as usual. आणि आज शोकांतिका आहे की मुंबई, बँगलोर अशा मोठमोठ्या शहरांमध्ये ऑक्सिजन पार्लर्स निघालेत. आता ह्या ऑक्सिजन पार्लर्समध्ये पैसेवाले लोकच जाऊ शकणार, मध्यमवर्गीय एखाद्या वेळेला, पण त्याचा एखाद्या वेळेला जाऊन उपयोग होत नाही. गरिबांना तर आउट ऑफ क्वेश्चन. मग त्यांनी काय गॅस चेंबरमध्ये त्यांचं आयुष्य जगायचं का? तर ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या दृष्टीने मला वाटतं आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे. शहरीकरण झपाट्याने वाढतंय. फॉरेन कंट्रीजमध्ये ज्यावेळेला शहरीकरण होतं त्यावेळेला ॲडमिनिस्ट्रेशन, त्याचं प्लॅनिंग, त्याचं इम्प्लिमेंटेशन खूप व्यवस्थित पद्धतीने केलेलं असतं. अनफॉर्च्युनेटली आपल्या देशात ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने ते होत नाही आहे आणि त्याला आपल्याला सगळ्यांनाच त्याच्यासाठी काम करावं लागणार आहे.
आता तुम्ही जसं मगाशी मी म्हणाले राजकारणात आधी खूप आधीपासून सक्रिय आहात, पण गेल्या दोन आपण राजकीय विषयाकडे थोडंसं वळूया. गेल्या दोन वर्षात आपण पाहिलं तर महाराष्ट्राचं जे राजकारण आहे ते पूर्ण गढूळ झालंय, ढवळून निघालंय. पक्षफोडी असू देत किंवा जे काही भूमिका असू दे नेत्यांच्या, तर राष्ट्रवादी काँग्रेसविषयी पण असंच काही घडलं, दोन गटांमध्ये विभाजन झालं राष्ट्रवादीचं. तर त्यावेळी आणि तुम्ही पहिल्यापासून मला वाटतं शरद पवारांसोबत तेव्हापासून आहात, जेव्हा काँग्रेसमधून ते आले आणि तेव्हापासून तुम्ही शरद पवारांसोबतच आहात, मग त्यावेळी काय नेमकं काय भावना होती तुमची?
नाही, निश्चित वातावरण पॉलिटिक्समधलं खूप गढूळ झालं आहे. मला अजूनही आठवतं, मी वकिली केली आठ वर्ष आणि ज्यावेळेला मी राजकारणात येण्यासाठी मला इन्व्हिटेशन दिलं गेलं तेव्हा माझी रिॲक्शन होती, छे छे, that's not my field. माझी आई, माझ्या सासूबाई त्याच्या अगेन्स्ट होत्या की कशाला त्या फील्डमध्ये जायचं. पण माझे वडील, माझे मिस्टर मला मागे लागले, no, you take it up as a moral responsibility. आपला एक आपलं जबाबदारी आहे की आपल्याला विचारलं जातं आहे तर you have to give back to the community. ह्या दृष्टीने मी त्याच्यात गेले. आणि मला अनेक माझ्या मैत्रिणी, अनेक ओळखीचे लोक विचारायचे, खूप घाण वातावरण असतं ना राजकारणात. मी त्यांना ठणकावून सांगायचे, बिलकुल नाही, इथं काम करायला एवढी संधी आहे, स्काय is the limit. तुम्ही कितीही काम केलं तरी हा सुंदर प्लॅटफॉर्म आहे, तरी ते कमीच पडतं. So I used to enjoy it. पण आत्ता ज्या पद्धतीने चिखलफेक चालू आहे, एक जण म्हटलं दुसऱ्याबद्दल की दुसऱ्याने लगेचच त्याला रिॲक्शन दिलं, ह्याचं खूपच म्हणजे तुम्ही डेव्हलपमेंट करतच नाही आहे, विकास करतच नाही आहे, ह्याच्यातच तुमचा सगळा टाईम चालला आहे. हे बघून खूप वाईट वाटतं, शोकांतिका आहे की ह्या पद्धतीचं महाराष्ट्राचं राजकारण झालं आहे. आमच्या पक्षाचं म्हणायचं झालं तर काही अपरिहार्य कार्य कारणामुळे कदाचित काही मंडळींना वेगळं बस्तान बांधावं लागलं, पण आम्हाला त्याची निश्चित खंत आहे, कारण आम्ही सगळे एका कुटुंबात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुटुंबात, जिथं कुटुंब प्रमुख आदरणीय पवारसाहेब आहेत, अशा कुटुंबात सगळे वावरलेलो आहोत आणि त्याच्यामधनं एक विंग बाहेर जातो हे वाईट वाटतं. त्यावेळेला विचार हा सुद्धा महत्त्वाचा असतो. म्हणजे वाईट ह्याचंच वाटतं की वेगळं होणं काय हरकत नाही, प्रत्येक जणाला ती मुभा आहे, डेमोक्रेसी आहे, तुम्हाला you have freedom of expression. पण ज्या विचारांबरोबर ते गेले, ज्याच्याशी आम्ही कायम लढत आलो, त्या विचाराबरोबर गेल्यामुळे खूप वाईट वाटतं की ह्या पद्धतीचं आमचं आम्ही विभागलो गेलो आहे.
आता गेले पाच सहा दिवस आपण बघतोय अजितदादांच्या राष्ट्रवादीतल्या नेत्यांकडून वेगळ्या वेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत की शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र यावं असं बोलतायत, अनेक नेते बोलतायत मोठे मोठे, पण शरद पवारांच्या राष्ट्रवादीतल्या नेत्यांच्या नेमक्या काय भावना आहेत आणि तुम्ही तर पहिल्यापासून आता तुमची काय भावना आहे याविषयी?
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पूर्वीपासून आमचा एक कुटुंब होता, जो कुटुंब प्रमुख पवारसाहेब होते आणि अजूनही आहेत असं मी मानते. त्यामुळे एकत्र येण्यात निश्चित आम्हाला आनंदच वाटेल. पण ज्या विचारामध्ये आम्ही घडलोय, एक आयडिओलॉजी घेऊन आम्ही घडलेलो आहे, भारतीय राज्यघटनेचा आधार घेऊन, संविधानाचा आधार घेऊन, त्याच्यामध्ये जे आपल्याला व्हॅल्यूज आहेत त्याला घेऊन आम्ही पुढे जे जातो त्या व्हॅल्यूजनीच पुढे गेलं पाहिजे. त्याच्यात प्रतारणा होणं गरज बरोबर होणार नाही. आणि त्यामुळे यायचं झालं तर त्यांनी आमच्या विचारात यावं, आम्ही त्या विचारात जाणं बरेच जणांना आम्हाला कोणाला पटणार नाही.
तर आपण परत पुन्हा एकदा पर्यावरणाकडे वळूयात. तुम्ही बरेच वर्ष पुण्यात काम केलेलं आहे आणि बरेच वर्ष पुण्यात आहात, तर पुण्याच्या नागरिकांना, राजकारण्यांना एक पर्यावरणासाठी काय आव्हान असेल सिविक मिरर आणि पुणे मिररच्या माध्यमातून?
सो एकतर सिविक मिरर आणि पुणे मिररचं मनापासून आभार की त्यांनी मला ह्या ठिकाणी बोलवलं आणि आता इवन कमिटीमध्ये समावेश करून घेतला. त्यामुळे कायम संवाद आपला राहील ह्या पुढच्या काळात देखील. पुणेकरांना निश्चित सांगीन मगाशी म्हटल्याप्रमाणे की शहरीकरण झपाट्याने वाढतंय, पुणे शहरा झपाट्याने वाढतंय, आव्हानं वाढत आहेत. निश्चितपणे दिसतंय की ॲडमिनिस्ट्रेशन सगळं काय करू शकणार नाही, त्यामुळे नागरिक म्हणून सुद्धा आपल्याला एकत्र येणं आणि काही कॉजेस पुढे नेणं हे गरजेचं आहे. पण ह्याबरोबर महानगरपालिकेची सुद्धा जबाबदारी म्हणते की ज्यावेळेला नागरिक एखादा विषय घेऊन येतात, इश्यू घेऊन येतात, त्यावेळेला त्यांनी सुद्धा त्याच्यावर ॲक्शन घेणं गरजेचं आहे. एक साधं उदाहरण देते जे मला वाटतं पुणेकरांना माहिती असणं खूप गरजेचं आहे की पूर्वीपासून पुण्याला one point one F S I होता. आता राज्य शासनाने युनिफाईड डी सी रूल्स म्हणून काढलेले आहेत आणि ह्या यू डी सी पी आरमुळे आज पुणे शहरामध्ये पाच, काही ठिकाणी सात, काही ठिकाणी नऊ असे एफ एस आय येणार आहेत. आणि हा जर एफ एस आय आला तर तितकी लोकं पुणे शहरात येतील. आपल्या शहराची कॅरिंग कपॅसिटी आहे का? आजच पाण्याचा प्रॉब्लेम आहे, आजच आपलं पन्नास टक्के सुएजच फक्त ट्रीट केलं जातं. रस्त्यावर जा, रोज ट्रॅफिक जॅममध्ये आपण अडकतोय. कितीही पब्लिक ट्रान्सपोर्ट केला तरी तो कमीच पडणार आहे जर ह्या पद्धतीची लोकसंख्या पुणे शहरात आली. कुठलाही शास्त्रीय अभ्यास न करता ह्या पद्धतीचा एफ एस आय शहराला किंवा सगळ्या शहरांना महाराष्ट्रातला देणं हे अत्यंत चुकीचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे आणि म्हणून आपल्याला पुणेकर म्हणून त्याच्यावर आवाज उठवावा लागेल. अभ्यास करा आणि मग बिंदास तुम्ही तेवढा एफ एस आय द्या, पण आजच्या घटकेला हा एफ एस आय Pune शहराला पेलवणारा नाही आहे आणि ह्याच्यामुळे पर्यावरणाचा पण ऱ्हासच होणार आहे, कारण रस्ते तर तेवढेच आहेत, आपलं इन्फ्रास्ट्रक्चर सगळं जे शहराचं ते वन पॉईंट वन प्रमाणेच केलेलं आहे. रस्त्यावर आणखीन व्हेकल्स आले की आयडलिंग वाढलं, आयडलिंग वाढलं की प्रदूषण वाढलं, प्रदूषण वाढलं की आजार वाढले, हे सगळं इंटरकनेक्टेड आहे. त्यामुळे पुणेकर जागे व्हा एवढंच म्हणेन मी.
ह्या घटकेला.
तर आपल्यासोबत होत्या वंदनाताई चव्हाण. ताई, तुमचं तुमचे खूप खूप आभार इथे आल्याबद्दल आणि आमच्या प्रेक्षकांशी संवाद साधल्याबद्दल. धन्यवाद.
Thank you. Thank you.